नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू जगी या संतांच्या विचारांचा विसर पडल्यामुळं समाज भोगवादी बनत चाललाय. त्यामुळं नव्या पिढीमध्ये संस्कारांचं बीजारोपण व्हावं या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोली गावात श्री स्वामी विवेकानंद तरुण मंडळ आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं दर एकादशीला प्रवचन आणि कीर्तन सेवा सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाला परिसरातील आबालवृद्धांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. बालवयात मुलांना अध्यात्माची गोडी लागावी, त्याचबरोबर नागरिकांना प्रवचन कीर्तनातून आध्यात्मिक ज्ञान मिळावं या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोली इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रशासन आणि श्री स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या वतीनं दर एकादशीला सत्संग कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या उपक्रमाला युवा पिढीचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या प्रवचनात इस्कॉन संस्थेचे वज्रकिशोर दास यांनी भगवद्गीतेवर सेवा सादर केली. मानवाला ईश्वराच्या कृपेला पात्र व्हायचं असेल तर शुद्ध भक्तिभाव आणि निर्मळ श्रद्धेची गरज आहे. ईश्वरावरील श्रद्धेतून दैनंदिन जीवनात विवेकशील वर्तन आणि शुद्ध आचरण ठेवलं तर प्रत्येकाचं जीवन मंगलमय होऊ शकतं, असं दास यांनी सांगितलं. यावेळी संभाजी सुतार, पांडुरंग गांजवे, प्रशांत पाटील, सागर वरपे, सुभाष लवटे, सुदर्शन पाटील, नामदेव साखरे यांच्यासह परिसरातील वारकरी उपस्थित होते.